कोयत्याने वार करून महावितरणच्या महिला कर्मचाऱ्याला संपवलं. 570 रुपयाच्या बिलासाठी एक वर्षाचं बाळ पोरकं झालं. बारामती. वीज बिल जास्त का आलं म्हणून जाब विचारण्यासाठी आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणाने एका 34 वर्षीय महिला वीज कर्मचाऱ्यावर कोयत्याने वार करून संपवल्याची घटना घडली आहे. बारामतीत मोरेगाव येथे बुधवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. मन पिळवून टाकणारी या घटनेत एका महिला कर्मचाऱ्यांच्या हकनाक बळी गेला आहे. 570 रुपयाच्या बिलासाठी आईची हकनाक हत्या केल्याचे एक वर्षाचे बाळ पोरकं झालं आहे. पोलिसांनी आरोपीला केली अटक. मूळच्या लातूर शहरातील रहिवासी असलेल्या सौ रिंकू गोविंदराव बनसोडे या 10 वर्षापूर्वी 2013मध्ये महावितरणच्या सेवेत दाखल झाल्या होत्या. गेल्या 10 वर्षापासून त्या मोरगाव येथे कार्यरत होत्या. नोकरीनंतर रिंकू बनसोडे यांचा विवाह झाला. त्यांना एक वर्षाचा मुलगा आहे. 10 दिवसाची सुट्टी संपल्यानंतर त्या मोरेगाव गावात कार्यालयात कामावर रुजू झाल्या. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी 11:15 वाजता सुमारास रिंकू बनसोडे या मोरेगाव येथील कार्यालयात एकट्याच होत्या. याच दरम्यान जणू काळ बनून हल्ला करण्यासाठी संपूर्ण तयारीनिशी आलेल्या अभिजित पोटे या व्यक्तीने रिंकू यांना वीज बिल जास्त आल्याचा जाब विचारला. या विकृत मानसिकतेच्या व्यक्तीने रिंकू यांच्या हातापायावर, तोंडावर एकमागून एक सपासप असे जवळपास 16 वार केले. काही काळाच्या आतच रिंकू रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. रिंकू यांना मोरेगाव येथे प्राथमिक उपचार केल्यावर त्यांना तातडीने पुण्यातील सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले असता दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांचे दुपारी 3 वाजेच्या सुमारास मृत्यू झाला. रिंकू बनसोडे यांच्या मृत्यूने महावितरणमधील कर्मचाऱ्यावर शोककळा पसरली आहे. या घटनेच्या कर्मचाऱ्यासह सर्व स्तरातून निषेध केला जात आहे. 570 रुपयाच्या बिलासाठी हल्ला. या घटनेनंतर पोलिसांनी तपासी सूत्र वेगाने फिरवून माथेफिरू हल्लेखोर अभिजित पोटे याला अटक केली. दरम्यान बारामती विभागाचे पोलीस उपाधीक्षक सूर्यदर्शन राठोड, सुपेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश जिनेश कोळी, नवनाथ पाटील यांनी घटनास्थळीचा पंचनामा केला आहे. धन्यवाद.